नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राला खळखळून हसवणारे व्यक्तिमत्व म्हणजे दादा कोंडके. गिरणी कामगारांच्या कुटुंबात जन्मलेल्या आणि गिरणी बंद होईपर्यंत मुंबईत गिरणी कामगार म्हणून काम करणाऱ्या माणसासाठी इंडस्ट्रीमधील प्रवास सोपा नव्हता. दादा कोंडके यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी रंजक नाही. दादा कोंडके यांचे चित्रपट म्हटले की भयंकर विनोदी चित्रपट हे सर्वांनाच माहीत आहे. 17वे आणि 80चे शतक त्यांनी बरेच गाजवले, परंतु आजही त्यांचे चित्रपट तितक्याच आवडीने पाहिले जातात. दादांचे चित्रपट हे डबल मिनिंगचे असल्याचे बोलले जाते, परंतु आताही हे चित्रपट टीव्हीवरती वारंवार लावले जातात. दादा कोंडके हे सर्वोत्कृष्ट अभिनेते म्हणून सर्वदूर प्रसिद्ध आहेत. दादांच्या चित्रपट कारकिर्दींवर अनेक ठिकाणी माहिती उपलब्ध आहे, परंतु त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. काहींना तर ते विवाहित आहे हे सुद्धा माहीत नाही. एकटा जीव या त्यांच्या पुस्तकात त्यांनी त्यांच्या विवाहाबद्दल खुलासा केला. मात्र त्यांचं लग्न फार काळ टिकले नाही. संसार मोडल्यानंतर संपूर्णपणे त्यांनी चित्रपटसृष्टीत स्वतःला झोकून दिले. मित्रांनो, अभिनेते दादा कोंडके यांच्या पत्नीचे नाव नलिनी कोंडके असं आहे. 1964 मध्ये दादा कोंडकेंचं लग्न झाले होते, परंतु त्यांची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांची पत्नी नलिनीला त्यांच्या मोठ्या भावासोबत आणि वहिनीसोबत इंगवलीला ठेवले होते. काही काळानंतर दादा कोंडके यांनी मुंबईमध्ये स्वतःचे घर घेतले आणि पत्नी नलिनीला आणले. त्यांना कामामुळे नेहमीच बाहेरगावी राहायला लागत होते. त्या काळात पत्नी घरी एकटीच राहत होती. मध्यंतरी त्यांच्यात आणि त्यांची पत्नी नलिनी यांच्यामध्ये काही गोष्टी बिघडल्या, याचा स्पष्टपणे त्यांनी खुलासा त्यांच्या पुस्तकात केलेला नाही. त्याच्यामुळेच दादा व त्यांच्या पत्नी हे 1968 मध्ये कायदेशीररित्या विभक्त झाले. त्या काळात नलिनी यांनी 40,000ची पोटगी मागितली. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते दादा कोंडके यांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.